अभिनेत्री Rakhi Sawantला पाकिस्तानचा पुळका आलाय का असा सवाल आता उपस्थित होतो, कारण Rakhi Sawantचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो. Rakhi Sawantचा पाकिस्तानचा जयघोष करणारा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल झाला. पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणेमुळे Rakhi Sawant अडचणीत येण्याची शक्यता आहे. Rakhi Sawantवर कारवाई करा अशी मागणी आता मनसेने केली आहे.
मैं Rakhi Sawant हूँ, सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी. पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ हूं. जय पाकिस्तान, जय पाकिस्तान, जय पाकिस्तान.
मी या Rakhi Sawantचा जाहीर निषेध करतो. या Rakhi Sawantने भारतामध्ये राहून प्रेक्षकांच्या जीवावरती नाव कमवलं, पैसा कमवला आणि आज ही बाई पाकिस्तानचा उदो उदो करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, संविधानामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः सुद्धा भारतीय. मला Rakhi Sawantने उत्तर द्यावं, तुम्ही प्रथमतः तर भारतीय आहात आणि अंतिमतः तुम्ही कोण आहात? मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि पंतप्रधानांना विनंती करतो की अशा व्यक्तीला भारतातून हाकललं पाहिजे.